अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर किसनलाल बन्सीलाल परदेशी, वय वर्ष 80, वयाचे पायाने अपंग असल्याने कुबडी त्यांच्यासोबतच असते, अशी व्यक्ती गेली 8 ते 10 दिवसापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी प्रशासनाला आपले म्हणणे लेखी निवेदनाद्वारे सादर केले आहे. तसे उपजिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्यांना पत्रही दिले असले तरी उपोषणकर्त्याचे वय जास्त असल्याने, त्यांची प्रकृती खालावली असल्याने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. उपजिल्हाधिकारी सार्वजनिक तसेच गोरगरिबाच्या प्रश्नाला योग्य तो न्याय देतात अशी सर्वसामान्य नागरिकात सध्या चर्चा आहे. एखाद्या अधिकाऱ्याबद्दल सकारात्मक एवढ्या कमी वेळात जनमानसात चांगली प्रतिमा निर्माण होणे अधिकारी संवेदनशील असण्याचे द्योतक आहे. किसनलाल परदेशी यांच्या आमरण उपोषणासंदर्भात उपजिल्हाधिकारी यांनी तातडीने लक्ष घालून किसनलाल बन्सीलाल परदेशी यांचे आमरण उपोषण सोडवावे असे लेखी निवेदन अंबेजोगाई शहरातील तेली समाजाच्या वतीने देण्यात आले. निवेदनावर अक्षय परदेशी, योगेश परदेशी, अश्विन परदेशी, सागर परदेशी, विक्रम परदेशी, बलदीप परदेशी आदी युवा कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उपोषणकर्त्याच्या वयाचा विचार करता प्रशासनाने तातडीने दखल घेऊन उपोषण सोडवण्याच्या दृष्टीने पावले उचलावीत अशीही निवेदनात शेवटी विनंती केलेली आहे. आता प्रशासन या आमरण उपोषणासंदर्भात काय भूमिका घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे.